नमस्कार सर्वांना सादर प्रणिपात. बघा, मागच्या दोन भागामध्ये आपण अक्षर आणि शब्द यांच्या संकल्पना पाहिलेल्या होत्या. आज आपण वाक्य ही संकल्पना पाहणार आहोत. आता वाक्याची व्याख्या जी आहे ती पहिली मूळ व्याख्या बघा काय म्हणतात, क्रमाने येणाऱ्या शब्दांच्या समूहाला जेव्हा पूर्ण अर्थ प्राप्त होतो तेव्हा त्याला काय म्हणतात, वाक्य असे म्हणतात. क्रमाने येणाऱ्या शब्दांच्या समूहाला जेव्हा पूर्ण अर्थ प्राप्त होतो तेव्हा त्याला वाक्य असे म्हणतात. अक्षराच्या बाबतीत सुद्धा आपण, शब्दांच्या बाबतीत सुद्धा आपण तसंच केलं होतं की क्रमाने येणाऱ्या अक्षरांच्या समूहाला जेव्हा पूर्ण अर्थ प्राप्त होतो तेव्हा त्याला शब्द असे म्हणतात, हे आपण पाहिलेलं आहे. तसंच आहे अक्षरावर आधारित शब्द आणि शब्दावर आधारित वाक्य हे आहे. बघा पुढं काय म्हटलेलं, नुसतं समजा नुसता शब्दांचा समूह केला तर काय होईल, नुसतं बदक आणि पाण्यात हे दोनच शब्द घेतले तर काय होईल बघा, नुसतं बदक आणि पाण्यात हे दोनच शब्द घेतले तर त्या वाक्याला पूर्ण अर्थ प्राप्त होईल का? नाही होणार. मग फक्त हा एक शब्द हा एक शब्द घेऊन वाक्य पूर्ण होत नाही, म्हणून आपल्याला तिसऱ्या शब्दाची इथे काय भासली, गरज भासली आणि त्यातून एक अर्थ, पूर्ण अर्थ असा काय केला, वाक्याचा समूह निर्माण केला, म्हणून त्याला काय म्हणायचं, वाक्य असं म्हणायचं. म्हणजे हे क्रमानच मांडलं पाहिजे. भाषिक रचनेमध्ये क्रम तुम्ही योग्य नाही ठेवला तर चालेल, पण व्याकरणिक दृष्ट्या हा जो शब्दांचा क्रम आहे वाक्यातील तो योग्यच असायला हवा. यासाठी आपण बदक हा शब्द पहिल्यांदा ठेवलेला आहे, पाण्यात हा शब्द दोन नंबरला ठेवलेला आहे आणि पोहतो हे शब्द तीन नंबरला ठेवलेला आहे. त्यानंतर दुसरं वाक्य आहे कमल अभ्यास करते, तिथेही तसंच आहे, तिथेही शब्दांचा नुसता समूह नाही तर एक अर्थपूर्ण शब्द समूह आहे तिथं, तो लिहितो. इथं दोन शब्द आहेत, दोन शब्दांचा समूह केलेला आहे, पण तोही अर्थपूर्ण आहे. बघा क्रमाने आपण ते मांडलेलं आहे, म्हणून म्हटलेलं आहे की क्रमाने येणाऱ्या शब्दांच्या समूहाला जेव्हा पूर्ण अर्थ प्राप्त होतो तेव्हा त्याला आपण काय म्हणतो, शब्द वाक्य असं म्हणतो. दुसरी व्याख्या जी आहे ती बघा, पूर्ण अर्थाचे बोलणे म्हणजे वाक्य होय. जेव्हा आपण पूर्ण अर्थाचं बोलतो, निरर्थक नव्हे, पूर्ण अर्थाचं, अर्धवट नव्हे, पूर्ण अर्थाचे बोलतो त्यालाच वाक्य असं म्हणतात. आता तिसरी व्याख्या जी आहे ती काय सांगितलेली आहे बघा, ज्यातून कोणताही आशय व्यक्त केलेला असतो अशा सार्थ शब्द समूहाला वाक्य असं म्हणतात. आशय म्हणजेच विचार किंवा भावना, कंसात दिलेला आहे बघा तिथं, ज्यातून कोणताही आशय व्यक्त केलेला असतो, कोणता तरी आशय असेल, विचार असेल, भावना असेल, व्यक्त केलेला असतो, अशा सार्थ शब्द समूहाला, सार्थ म्हणजे अर्थासह शब्द समूहाला काय म्हणतात, वाक्य असे म्हणतात. लक्षात ठेवा. आता ह्या झाल्या मूळच्या तीन व्याख्या झाल्या. काही भाषा तज्ञांच्या व्याख्या सुद्धा इथं मी मांडलेल्या आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये, मागच्या भागामध्ये शब्द ही संकल्पना आपण पाहत असताना त्याच्यामध्ये मूळ व्याख्यातेकारांची व्याख्या मी दिलेली नव्हती. मी काही मुलांनी मला फोनवर वगैरे मेसेज करून सांगितलं की सर, मूळ व्याख्यातेकारांची व्याख्या जर तुम्ही दर्शवली तर बरं होईल, आम्हालाही ते वाचता येईल आणि पुढं भविष्यामध्ये परीक्षेमध्ये तुम्हा आम्हाला ते उपयोगाचं येईल. म्हणून या वाक्य या संकल्पनेमध्ये मी काही मूळ व्याख्यातेकारांच्या व्याख्या सुद्धा मांडलेल्या आहेत. बघा, पहिली व्याख्या जी आहे भाषा तज्ज्ञांच्या व्याख्येपैकी जी पहिली व्याख्या आहे मोरो केशव दामलेंची. मोरो केशव दामले हे केशवसुतांचे बंधू आहेत. एकोणीसशे अकराला यांनी शास्त्रीय मराठी व्याकरण नावाचा महान ग्रंथ लिहिला. त्यांची व्याख्या काय आहे बघा, एक पूर्ण विचार भाषेत व्यक्त करणाऱ्या शब्द समुच्चयास वाक्य असे म्हणतात. एक जो पूर्ण विचार असतो तो आपल्या भाषेत कोणती भाषा असू दे त्या भाषेमध्ये व्यक्त करणाऱ्या शब्द समुच्चयास काय म्हणतात, वाक्य असे म्हणतात, असं म्हटलेलं आहे. दुसरी व्याख्या आहे ती ऑटो एस्पर्सन, हा डॅनिश शास्त्रज्ञ आहे, त्यानं नोव्हिआल नावाची भाषा मांडलेली आहे. नोव्हिआल नावाची भाषा मांडणारा हा डॅनिश शास्त्रज्ञ आहे. यांची व्याख्या काय आहे बघा, ते काय म्हणतात, साधारणपणे संपूर्ण स्वतंत्र मानवी उच्चारण, साधारणपणे स्वतंत्र मानवी उच्चारण, संपूर्ण स्वतंत्र मानवी उच्चारण म्हणजे वाक्य होय असं म्हटलेलं आहे. म्हणजे स्वतंत्र संपूर्ण मात्र संपूर्णपणे स्वतंत्र मानवी उच्चारण म्हणजे वाक्य होय असं एस्पर्सननी मांडलेलं आहे. पुढची व्याख्या जी आहे ती कृष्णशास्त्री चिपळूणकर. कृष्णशास्त्री चिपळूणकर हे विष्णुशास्त्री चिपळूणकरांचे वडील आहेत. विष्णुशास्त्री चिपळूणकर तुम्हाला माहिती आहेत, मराठी भाषेचे शिवाजी ज्यांना म्हणतात त्यांना विष्णुशास्त्री चिपळूणकर म्हणायचं. आणि कृष्णशास्त्री चिपळूणकरांना मराठी भाषेचे जॉन्सन असे म्हणतात. मराठी भाषेचे जॉन्सन असे म्हणतात कृष्णशास्त्री चिपळूणकरांना. गोविंद कृष्णाजी गोविंद ओक नावाचे हे आहेत, लेखक आहेत, व्याख्याते आहेत. त्यांनी यांना कृष्णशास्त्री चिपळूणकरांना काय केलेलं आहे, मराठी भाषेचे जॉन्सन नावाची पदवी दिलेली आहे, त्यांना म्हटलेलं आहे. तर ह्या कृष्णशास्त्री चिपळूणकरांची जी व्याख्या आहे ती काय आहे बघा, क्रियापदाशी संबंध असणारे शब्द व त्या शब्दांशी संबंध असणारे शब्द यांचा यांचा जो समूह असतो किंवा यांच्या समूहाला वाक्य असे म्हणायचं. क्रियापदाशी संबंध असणारे शब्द आणि त्या शब्दांशी एकमेकांशी संबंध असणारे शब्द यांच्या शब्द समूहाला काय म्हणायचं, वाक्य असं म्हणायचं. तिसरी व्याख्या आहे ती, पुढची व्याख्या जी आहे ती डॉक्टर लीला गोविलकर यांचं सुद्धा आपल्या मराठी व्याकरणामध्ये बहुमोलाचं योगदान आहे. बघा त्या काय म्हणतात, डॉक्टर लीला गोविलकर, एक पूर्ण विचार व्यक्त करणाऱ्या शब्द समुच्चयास वाक्य असं म्हणतात. एक जो पूर्ण विचार असतो तो विचार व्यक्त करणाऱ्या शब्द समुच्चयास काय म्हणतात, वाक्य असे म्हणतात. आता इथं आणखी दोन लेखक मांडलेले आहेत, हे पाश्चिमात्य लेखक आहेत, परकीय परदेशी लेखक आहेत. त्यातला एक आहे ते बघा, हे सुद्धा परदेशी लेखक होता डॅनिश. मी म्हटलं की डॅनिश लेखक, डॅनिश शास्त्रज्ञ म्हणतात यांना. यांनी नोवियाल नावाची भाषा मांडलेली आहे. हा लिओनार्ड ब्लूमफिल्ड किंवा लेनर्ड बिल ब्लूमफिल्ड नावाचा हा लेखक आहे, शास्त्रज्ञ आहे. यानं अमेरिकन संरचनावादी रचना मांडलेली आहे. संरच म्हणजे यांना अमेरिकन संरचनावादी शास्त्रज्ञ असं म्हणतात. अमेरिकन संरचनावादी शास्त्रज्ञ असं लेनर्ड ब्लूमफिल्ड यांना म्हणतात. ते काय म्हणतात बघा, उच्चारणातील दुसऱ्या कोणत्याही मोठ्या रचनेचा भाग नसलेली रचना म्हणजे किंवा रूप म्हणजे वाक्य होय. उच्चारणातील दुसऱ्या कोणत्याही मोठ्या रचनेचा भाग नसलेली रचना किंवा रूप म्हणजे वाक्य होय असं म्हटलेलं आहे. म्हणजे जे आपण उच्चार करतो त्या उच्चारणातील दुसऱ्या कोणत्याही मोठ्या रचनेचा भाग नसलेली रचना म्हणजे वाक्य होय. चार्ल्स हॉकेट हे सुद्धा ब्रिटिश हे आहेत, शास्त्रज्ञ आहेत, त्यांनी हे मांडलेलं आहे बघा. त्यांनी सुद्धा एक वाक्या वाक्याची व्याख्या मांडलेली आहे. या दोघांच्या वाक्यामध्ये थोडंसं साम्य आहे, थोडासा फरक आहे. ते काय म्हणतात बघा, रचनेमध्ये दुसऱ्या कोणत्याही मोठ्या व्याकरणिक रूपाचा भाग नसलेले व्याकरणिक रूप म्हणजे वाक्य होय. रचनेमध्ये दुसऱ्या कोणत्याही मोठ्या व्याकरणिक रूपाचा भाग नसलेले, बघा दुसऱ्या कोणत्याही मोठ्या रचनेचा, इथं फक्त व्याकरणिक हा शब्द वापरलेला आहे, व्याकरणिक रूपाचा भाग नसलेले व्याकरणिक रूप म्हणजे वाक्य होय असं ते म्हटलेलं आहे त्यांनी. ही झाली व्याख्या झाली. ह्या आपण हे ओघवत्यापणाने आपण पाहायचं आहे, परीक्षेमध्ये जर आलं तर आपल्याला ते मांडता आलं पाहिजे म्हणून. पुढचं आहे बघा, आपण काही टिपा ह्या दोन तीन टिपा दिलेल्या आहेत, वाक्याच्या टिपा ज्या आहेत त्या दिलेल्या आहेत. यामध्ये पहिली टीप जी आहे ती काय सांगते बघा, वाक्यामुळे शब्दांचा व्याकरणिक रचनेचा आशय आणि अर्थ कळतो. वाक्यामुळे काय होतंय, शब्दांच्या व्याकरणिक रचनेचा आशय आणि अर्थ कळतो म्हटलेले. व्याकरणिक जी रचना आहे त्या रचनेचा जो आशय किंवा अर्थ आपल्याला त्या वाक्यामधून किंवा वाक्याच्या वाक्यातील असणाऱ्या शब्दांद्वारे कळत असतो. पुढची टीप आहे, वाक्यातील सार्थ शब्द समूह परस्परांशी व्याकरणाच्या नियमांनी बद्ध असतात. वाक्यातील जो सार्थ शब्द समूह आहे, अर्थासही शब्द समूह तुम्ही मांडलेला आहे, तो शब्द समूह परस्परांशी एकमेकाशी व्याकरणाच्या नियमांनी बद्ध असतात. व्याकरणाचे नियम त्यामध्ये कर्ता असेल, कर्म असेल, क्रियापद असेल, लिंग असेल, वचन असेल, विभक्ती असेल, काळ असेल, अर्थ यांनी ते बद्ध असतात. मग इथं हा कर्त्याची भूमिका बजावतो, इथं हा पूरकाची भूमिका आहे, क्रियापद आहे. म्हणजे यांच्यातील जी सुसंगत रचना जी आहे ती सुसंगत रचना जो सार्थ शब्द समूह आपल्याला इथं वाक्याने दर्शवलेला असतो ते परस्परांशी व्याकरणाच्या नियमाने काय असतात, बांधील असतात, बद्ध असतात. तिसरी टीप जी आहे ती बघा, वाक्य भाषेचे घटक असतात पण व्याकरणिक व्याकरणाच्या दृष्टीने घटक नसतात. वाक्य भाषेचे घटक असतात म्हणजे काय, तर वाक्याने मिळून भाषा बनत असते. भाषेमध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारची कशीही वाक्य घेऊ शकता, अर्थपूर्ण किंवा निरर्थक वाक्य तुम्ही भाषेमध्ये वापरू शकताय, पण व्याकरणिक दृष्ट्या अर्थपूर्णच काय पाहिजेत, शब्द पाहिजेत, लक्षात ठेवा. एखादं उदाहरण सांगतो मी. ती गाणे गाते हे वाक्य आहे, हे सार्थ वाक्य आहे, त्यामध्ये काहीतरी अर्थ भरलेला आहे. पण तो काय माती गातो, तो काय ढेकळं बोलतो, अशा प्रकारचे जर वाक्य असतील तर यातून कोणती भावना, कोणता आशय व्यक्त केलेला आहे बघा. ते वाक्याच्या दृष्टीने किंवा वाक्याच्या अर्थाच्या दृष्टीने काय आहेत, निरर्थक असे आहेत. तुम्हाला ह्याच्यामध्ये केवलप्रयोगी अव्यय नावाच्या प्रकरणामध्ये तो आहे बघा, व्यर्थ उद्गारार्थी अव्यय म्हणून एक प्रकार आहे, संकल्पना आहे, त्यामध्ये आपण ते पाहणारच आहोत. म्हणजे अशी काही व्याकरणिक शब्द असतात की त्यातून योग्य आशय किंवा अर्थ व्यक्त केलेला नसतो. म्हणजे ते वाक्य भाषेच्या दृष्टीने योग्य होऊ शकतात पण व्याकरणाच्या दृष्टीने काय होतात, ती निरर्थक असतात. म्हणून इथं म्हटलेलं आहे वाक्य भाषेचे घटक असतात पण व्याकरणाच्या दृष्टीने घटक नसतात. आता वाक्याचे संघटक टिपा झालेले आहेत, व्याख्या झाली आहेत, वाक्याचे संघटक नावाचा जो हे आहेत एक संकल्पना आहे ती आपण पाहणार आहोत बघा. वाक्याचे एकूण तीन संघटक आहेत. प्रथम उपस्थित संघटक, त्याचं दुसरं नाव आहे अव्याहित अव्यहित संघटक, अव्या नाही अव्यय, अव्यहित संघटक. पुढचा आहे अंतिम संघटक आणि तिसरा आहे अतिरिक्त संघटक. परीक्षेला तुम्हाला विचारलं तर सांगता आलं पाहिजे वाक्याचे किती संघटक आहेत, तर तीन संघटक मानलेले आहेत. पहिलं प्रथमोपस्थित संघटक. मग आता प्रथमोपस्थित संघटक म्हणजे काय, तर प्रथमोपस्थित संघटक म्हणजे काय, तर प्रत्यक्षपणे त्या वाक्यातील जे घटक प्रत्यक्षपणे त्या रचनेला जबाबदार असणारे असणारे घटक, त्या रचनेला प्रत्यक्षपणे जबाबदार असणारे घटक म्हणजेच प्रथमोपस्थित संघटक. आता प्रत्यक्षपणे त्या रचनेला जबाबदार असणारे घटक कोणते, तर याच्यामध्ये उद्देश आणि विधेय हे दोन भाग प्रत्यक्षपणे वाक्याला काय असतात, जबाबदार असतात आणि तेच प्रथमोपस्थित संघटक असे म्हणतात, त्यांनाच प्रथमोपस्थित संघटक असे म्हणतात. आता अव्याहित म्हणजे काय, अव्याहित म्हणजेच प्रथमोपस्थित, सलगी एकत्र मिळवणे किंवा त्यांच्यामध्ये एक बंध असणे. उद्देश कोणता आहे बघा या वाक्यामध्ये, उद्देश म्हणजेच काय, उद्देश म्हणजेच कर्ता आणि हे क्रियापद आहे. वाक्यामध्ये उद्देश आणि विधेय असल्याशिवाय वाक्य पूर्ण होत नाही.
म्हणून उद्देश आणि विधेयाला वाक्यातील प्रथमोपस्थित संघटक असं म्हणायचं. हे दोन घटक जे आहेत, दोन शब्द जे आहेत ते वाक्याला काय प्रत्यक्षपणे जबाबदार आहेत, लक्षात ठेवा. म्हणून त्याला म्हटलेलं आहे प्रत्यक्षपणे जबाबदार असणाऱ्या घटकांना काय म्हणायचं, प्रथमोपस्थित संघटक असे म्हणायचं. अक्षरी शब्दांचे प्रथमोपस्थित संघटक होती हे आपण पाहिलेलं आहे मागच्या भागामध्ये बघा. अक्षरे ही शब्दांची प्रथमोपस्थित जशी संघटक होती तशीच वाक्याचे संघटक कोण असतात, उद्देश व क्रियापद ही वाक्याचे प्रथमोपस्थित संघटक असतात. आता पुढचं आहे ते अंतिम संघटक. अंतिम संघटक म्हणजे काय की त्या वाक्यातील शब्दांचे अधिक विभाजन होऊ शकत नाही, त्याला म्हणायचं वाक्यातील संघटक असं म्हणायचं. आता अधिक विभाजन होऊ शकत नाही म्हणजे काय, मी एक उदाहरण घेतो बघा. समजा मी असं म्हटलं की रमेश घरी जाईल, मग रमेश आहे तसा ठेवा, याचं काही विभाजन फोड करता येत नाही. इथं मात्र घर अधिक ई किंवा घर कंसात ई असं करता येते, म्हणजे याचं विभाजन करता येते, जा अधिक ईल असं विभाजन करता येते. आता यांचे परत आणखी विभाजन करता येत नाही, म्हणून याला अंतिम संघटक असं म्हटलेलं आहे. काय म्हटलेलं आहे, ज्या शब्दांत वाक्यातील रचनेतील ज्या शब्दांचं अधिक विभाजन करता येत नाही त्याला अंतिम संघटक असं म्हणायचं. पुढचा आहे अतिरिक्त संघटक. काही संघटक हे अतिरिक्त असतात, त्यापैकी दोन भाग परत केलेले आहेत, त्याचे सीमासंधी आणि शब्दांचा क्रम. आता सीमासंधी म्हणजे काय ते पाहूया. सीमासंधी म्हणजे काय, वाक्य वाचताना त्या वाक्यातील रचना जी आहे आशय समजून घेत असताना किंवा उच्चारण करत असताना कोठे थांबायचं किंवा कोठे विराम घ्यायचा हे समजणं म्हणजे सीमासंधी आहे. आता मी असं म्हटलं की धूम्रपान करू नये, धूम्रपान करू नये असं एक वाक्य आहे. मी काय म्हटलेलं आहे बघा, धूम्रपान करू नये असा विराम किंवा असं हे कर, उच्चार केलेला आहे. पण हेच वाक्य जर मी असं म्हटलं धूम्रपान करू नये, वाक्याचा अर्थ बदलला. धूम्रपान करू नये हा एक अर्थ वेगळा आहे, आशय वेगळा आहे, आणि धूम्रपान करून ये हा एक वेगळा अर्थ आहे. म्हणजे कुठं थांबायचं, कुठे विराम घ्यायचा हे समजणं म्हणजे सीमासंधी होय. पुढचा आहे शब्दांचा क्रम. आता शब्दांचा क्रम योग्य जर असेल तर वाक्याचा अर्थ बदलत नाही, सार्थ वाक्य होऊन जातं. आता एक उदाहरण घेतो मी. विद्वान विद्वान राजाची पत्नी, विद्वान राजाची पत्नी म्हणजे विद्वान एक राजा आहे, तो विद्वान आहे, त्याची पत्नी आहे.
आता यांचा क्रम जर मी उलटा सुलटा केला, राजा इकडे घेतला आणि विद्वान इकडे घेतलं तर काय होईल बघा, राजाची विद्वान पत्नी, राजाची विद्वान पत्नी म्हणजे एक राजा आहे त्याची विद्वान पत्नी असं होते. म्हणजे शब्दांचा क्रम बदलला, शब्दांचा अर्थ बदलतो, म्हणून इथं अतिरिक्त संघटकामध्ये हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. एकूण संघटक किती? तर तीन संघटक. कोणते? प्रथम उपस्थित संघटक, अंतिम संघटक आणि अतिरिक्त संघटक. हे आपण पाहिलेलं आहे बघा. आता जसं वाक्याचे संघटक असतात तशी वाक्याची काही लक्षणं सुद्धा असतात. श्री न गजेंद्रगडकर यांनी, बघा लक्ष द्या, त्याच्यामध्ये व्यवस्थित नाव लक्षात ठेवा, भविष्यात तुम्हाला विचारू शकतात परीक्षेमध्ये. श्री न गजेंद्रगडकर यांनी वाक्याची एकूण चार लक्षणं सांगितलेली आहेत. कोणती कोणती लक्षणं आहेत बघा ती. पहिला आहे सार्थता, दुसरा आहे सामर्थ्यता, तिसरा आहे आकांक्षा आणि चौथा आहे अन्विती. आता सार्थता म्हणजे काय सविस्तर आपण पाहूया. सार्थता म्हणजे वाक्यातील शब्द सार्थ असायला हवेत, की ज्यातून कोणता तरी आशय, कोणती तरी भावना, कोणता तरी विचार व्यक्त करता आला पाहिजे. काय म्हटलेलं बघा, सार्थता म्हणजे त्या वाक्यातील शब्द सार्थ अर्थासहित असला पाहिजे, की ज्यातून कोणता तरी आशय, ज्यातून कोणता तरी विचार, ज्यातून कोणता तरी कोणती तरी भावना मांडलेली असली पाहिजे, तरच ते वाक्य सार्थ असते असं म्हटलेलं आहे. पुढचं लक्षण आहे ते सामर्थ्य. आता सामर्थ्य म्हणजे काय बघा, व्याकरणिक रूपाच्या दृष्टीने किंवा अर्थाच्या दृष्टीने त्या वाक्यामध्ये योग्य ती सामर्थ्यता किंवा योग्यता असली पाहिजे. अर्थात त्या वाक्यातील शब्दांमध्ये विरोध, निरनिराळ्या शब्दांमध्ये विरोध किंवा असंगती किंवा विसंगती असता कामा नये. काय म्हणते बघा, व्याकरणिक दृष्ट्या किंवा अर्थासंबंधी त्या वाक्यातील त्या वाक्यामध्ये काय असायला पाहिजे, योग्य सामर्थ्यता असली पाहिजे किंवा योग्यता असली पाहिजे. अर्थात त्या वाक्यातील शब्दांमध्ये, निरनिराळ्या शब्दांमध्ये विरोध किंवा असंगती किंवा विसंगती असता कामा नये, तरच ती वाक्य समर्थ ठरतात, नाही तर ती असमर्थ वाक्य ठरतात. आता उदाहरण एक सांगतो मी तुम्हाला. समजा मी असं म्हटलं की खाटिकाने बकरीचा गळा केसाने कापला, कसं वाटेल बघा ऐकायला. ते वाक्य अर्थाच्या दृष्टीने समर्थ आहे का? नाही. तर आपण मग असं वाक्य करायला पाहिजे, समर्थ वाक्य करायला पाहिजे, खाटकाने बकरीचा गळा सुरीने कापला. मग हे वाक्य काय होईल? योग्य समर्थक वाक्य होईल, सामर्थ्यवान वाक्य होईल, त्यामध्ये योग्य अर्थाने योग्यता भरलेली आहे असं वाटेल आणि ते पूर्ण अर्थपूर्ण वाक्य होईल. म्हणून म्हटलेलं यामध्ये हे दुसरं लक्षण, त्याच्या वाक्याचे लक्षण दुसरं जे आहे सामर्थ्य, त्या पद्धतीने ते सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे बघा. आता तिसरं जे आहे ते आकांक्षा. आकांक्षा म्हणजे काय की त्या वाक्यामध्ये, त्या वाक्यातील शब्द परस शब्दांमध्ये, त्या शब्दातील परस्परांमध्ये एक इच्छा किंवा अपेक्षा किंवा आकांक्षा असायला हवी. आता इच्छा किंवा आकांक्षा असायला हवी म्हणजे काय म्हटलेलं बघा. समजा असं म्हटलं की रामू गावाला गेला. रामू गावाला गेला नावाचं वाक्य आहे. यामध्ये गावाला या शब्दाचा जर अभाव दर्शवला तर काय होईल? रामू गेला एवढंच वाक्य होईल. म्हणजे शब्दातील वाक्यांमधील परस्पर त्या शब्दांमध्ये जर तुम्ही अभाव किंवा हे दर्शवला, अभाव दर्शवला किंवा त्यामध्ये ते शब्द गाळले तुम्ही तर त्याचा अर्थ वेगळा होऊन जातो. तर मग या रामू या शब्दाला गावाला या शब्दाची किंवा गेला या शब्दाला गावाला या शब्दाची काय झाली, तिथं आकांक्षा निर्माण झाली किंवा अपेक्षा उत्पन्न झाली किंवा इच्छा निर्माण झाली की हा शब्द इथं, हा पूरक शब्द इथं घालायला हवा किंवा वापरावयास हवा अशी आकांक्षा निर्माण झाली. म्हणजे त्या वाक्यरचनेतील शब्दांमध्ये परस्पर शब्दांमध्ये काय असायला हवी, इच्छा किंवा अपेक्षा असते किंवा आकांक्षा असते असं म्हटलेलं आहे. म्हणजे हे एक वाक्याचं लक्षण आहे. जसं शरदाच्या चांदण्यात गुलमोहर मोहक दिसतो, यातलं गुलमोहर मोहक जर तुम्ही वगळलं, त्याचा अभाव त्या वाक्यामध्ये दर्शवला तर शरदाच्या चांदण्यात मोहक, शरदाच्या मोहक दिसतो या तीन शब्दातून त्या, त्या वाक्यातील अर्थ काय होणार नाही, सार्थ होणार नाही. म्हणजे चांदण्यात गुलमोहर या दोन शब्दाची तिथं काय झाली, आकांक्षा निर्माण झाली त्या इतर शब्दांना परस्परांमध्ये असं म्हटलेलं आहे. हे तिसरं झालं लक्षण. आता चौथं लक्षण आहे अन्विती. अन्विती म्हणजे अनुरूपता. व्याकरणाच्या दृष्टीने असलेली अनुरूपता म्हणजे अन्विती होय. आता व्याकरणाच्या दृष्टीने असलेली अनुरूपता म्हणजे काय, तर त्या वाक्यातील शब्दांमध्ये योग्य तो पदबंध किंवा शब्दबंध होण्यासाठी, योग्य ती अनुरूपता येण्यासाठी व्याकरणिक दृष्ट्या लिंग वचन इथं दर्शवलेलं आहे बघा. याच्यामध्ये लिंग वचन इथं व्याकरणाच्या नियमाने कर्ता कर्म क्रियापद लिंग वचन विभक्ती काळ आणि अर्थ या पद्धतीने ते वाक्य कसे असले पाहिजे, अनुरूप असलं पाहिजे. आता इथे एक वाक्य आहे बघा, बदक पाण्यात पोहतो. बदक हा शब्द आहे, हे क्रियापद आहे. बदक पाण्यात पोहतो, बदक हा पुल्लिंगी शब्द असल्यामुळे आपण इथं पोहतो क्रियापद घेतलं. समजा इथं हंस घेतला असता तरी हे पोहतोच क्रियापद पुल्लिंगीच क्रियापद आलं असतं. जर इथं हंसी असतं, हंस पुल्लिंगी आहे, हंसी स्त्रीलिंगी आहे, हंसी पाण्यात पोहते असं झालं असतं, व्याकरणिक दृष्ट्या हे योग्य झालं असतं. हंसी पाण्यात पोहतो असं होईल का? नाही. म्हैस पाण्यात म्हैस पाण्यात पोहते असंच पाहिजे, पोहतो असं होणार नाही. म्हणजे त्या वाक्यातील जी अनुरूपता आहे, व्याकरणिक व्याकरणिक दृष्ट्या जी अनुरूपता आहे ती काय असली पाहिजे, सार्थ असली पाहिजे, असं हे लक्षण सांगते. म्हणजे श्रीना गजेंद्रगडकर यांनी ही वाक्याची चार लक्षणं सांगितलेली आहेत. इथं हा भाग संपतो बघा. आता एवढं सखोलतेने सांगण्या सांगण्याचं कारण काय की भविष्यामध्ये आपल्याला वाक्य ह्याच्यामध्ये व्याकरणामध्ये आपल्या वाक्य या घटकावर आधारित तुम्हाला पुढे वाक्य विचार या संकल्पनेमध्ये वाक्य पृथक्करण, त्यानंतर वाक्याचे प्रकार, वाक्प्रचार वेगळं आणि वाक्याचे प्रकार वेगळं, वाक्प्रचार वाक वाक्याचे प्रकार आणि प्रयोग हे तीन मोठे मोठे प्रकरण तुम्हाला पाहता येणार आहेत. हे जर व्यवस्थित समजलं तर ती प्रकरणं तुम्हाला व्यवस्थित समजतात.
आणखी म्हणून आपण हे भाग आता हे एवढा सविस्तरपणे पाहिलेला आहे. तुम्हाला हा भाग समजला असेल असं मी गृहीत धरतो. आवडला असेल, अध्यापन आवडला असेल तर इतरांना पाठवा, इतरांना शेअर करा, लाईक करा. आणि काही त्रुटी आढळल्या असतील बोलण्याच्या ओघामध्ये अनावधानाने काही माझ्याकडून चूक झाली असेल सांगण्याची, तर मी मनपूर्वक दिलगिरी व्यक्त करतो. आणि तुम्ही अतिरिक्त तुमच्याकडे काही माहिती असेल, तुमच्या वाचनात आली असेल किंवा याच्या संदर्भात हे सर असं असं आहे, तर तुम्ही मला कमेंट करून किंवा मेसेज करून व्हॉट्सअप केला तरी चालेल, किंवा टेलिग्रामवर मी आहे, फेसबुकवर आहे, तुमच्या इथं स्क्रीनवर नंबर दिसतोय त्या नंबरवर तुम्ही फोन करून सांगू शकता किंवा तिथे कमेंट करू शकताय. तर पुन्हा एकदा सर्वांचा आभार मानतो आणि शेवटपर्यंत हा आपला व्हिडीओ पाहिला त्याबद्दल सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद, सादर आभार. पुढच्या भागामध्ये आपण पुढच्या भागामध्ये आपण वर्ण म्हणजेच मूलध्वनी म्हणजेच ध्वनी रूपे किंवा स्वर पाहणार आहोत. धन्यवाद.